मित्रांनो, कुणाच्याही काळजाला वेदना देणारी घटना सध्या सोशल मीडियावरती असा व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून अनेक लोक व्यथित आणि चिंतित होत आहेत. जेव्हा एखाद्या लहानशा लेकराला आपली आई सोडून जाती तेव्हा त्या लेकराची व्यथा ही काय होते त्या लेकरालाच माहिती असतं. मित्रांनो, सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ गाई आणि वासराचा व्हायरल होत आहे. त्याआधी मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं, जेव्हा गाय आपल्या बछड्याला जन्म देते आणि 1-2 दिवसातच तिचा मृत्यू होतो. जेव्हा त्या गायीचा मृत्यू झाला तेव्हा मात्र ते बछडं त्या आईच्या पशी 1-2 दिवस तिथंच फिरत होतं आणि तिच्याच अंगावरती उड्या मारीत होतं. त्या लहानशा बछड्याला कोण सांगणार आपल्याला आपली आई ही कायमची निघून गेलेली आहे. तब्बल 3-4 दिवस झाले त्या गायीला किडेसुद्धा पडू लागले, मात्र बछडं त्या आईला काही सोडीना गेलं. तिथेच ताटकळून आपल्या आईची वाट पाहत होतं. आपली आई आता तरी उठेल आणि मला दूध पाजेन. गाईचं बछडं गाईच्या अंगावरती उड्या हाणायचं, त्याला कोण सांगणार आपली आई या जगामध्ये नाही. त्याच वेळेला एक व्यक्ती जंगलातून जात होता. त्याच्या नजरेस हे दृश्य पडलं. त्याला वाटले आपण ह्या वासराला सुरक्षित घरी नेऊ आणि ह्याला नवीन जीवनदान देऊ. जेव्हा तो व्यक्ती त्या गायीपाशी आणि वासरापाशी गेला आणि तो व्यक्ती वासराला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र ते वासरू त्या व्यक्तीपाशी जाण्यास तयार नव्हतं. ते गायीलाच गोल चक्कर मारीत होतं, जसं आपल्या आईपासून त्याला मुळीच जायचं नाही.